नमस्कार, स्वागत आहे आपली माझ्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत तूर डाळीचा उसळ. आता घरात भाजी नसते त्यावेळी असल्या उसळमध्ये आम्ही लक्ष देतो. मग आमच्या घरात पण आज तसंच झालेलं, भाजी नव्हता. काय करायचं काय करायचं विचार करून करून म्हणजे हा विचार सुटला. म्हणजे दुसरं काय डाळी करायचं असेल तर त्याला थोडं भिजवायचं असते, मूग डाळ करायचं असलं तर थोडं भिजवायलाच पाहिजे. म्हणून तूर डाळीचा मला विचार आला, मग रेसिपी करायला काय हरकत आहे, ते पण करूया असं विचार आला. तुरीचं डाळ घेतले, शिजवायला टाकले. मग ते साईडला शिजत शिजत त्याची तयारी सगळं केले मी. कढईत तेल तापवा. तेल गरम झालं की राई, जिरा, कढीपत्ता, कापलेले कांदे घालून फ्राय करून घ्या. हळद आणि तिखट घालून आणि थोडेसे तेलात भाजा आणि थोडासा काळा मसाला घालून आणि थोडं परता. परतून 1, 2 किंवा 2-3 मिनटं जरा तेलात सगळे मिक्स करून घ्या, म्हणजे सगळे तेलात आपली चव सोडले पाहिजे. मग आता शिजवलेले तुरीचं डाळ काय आहे त्याच्यात घाला, घालून सगळं परतून घ्या. परतून 1, 2 किंवा 3 मिनटं वरती झाकण घालून त्याला एकदम स्टीम करून घ्या. म्हणजे सगळे जे मसाले आहे ना तुरीच्या डाळीमध्ये गेले पाहिजे, म्हणजे छान अशी चव येते आणि वास पण खमंग आले. काळा मसाल्यामुळे त्याचा टेस्ट पण बदलते. नंतर मीठ घालून घ्या आणि वरती सगळे पूर्ण झाले की कोथिंबीर आणि खोबरं घालून सर्व करा. आणि आपला हा रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.